अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मी अजून बंडखोरीबद्दल बोललोय का? नाही, आम्ही मागणी करतोय.
तुमच्या महायुतीत आता तुम्ही सांगितलंय भाजप, जनस्वराज्य, मग शिंदे शिवसेना नाही का?
कसं आहे, हा आपल्या इथं जे आहे मागणी, इथं मागणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आहे मागणी करतायत, बरोबर. आणि जनस्वराज्याने मागणी केली आहे.
परवा मागणी करायला तुम्ही पण होता तिथं, भाजपचा तुम्ही एकमेव होता.
हो, त्या स्टेजवरती तो कार्यक्रम पक्ष पद वाटायचा कार्यक्रम होता तो.
तुम्हीच प्रवोक करायला त्यांना.
तुम्ही मला वाटलं होतं की उमेदवार मागणार आहे ते, पक्षाची पदाची वाटा करायला ते आणि एक सहकारी पक्ष म्हणून. आणि मी नाकारत नाही आहे, म्हणजे जनस्वराज्याचे नेते विनय कोरे सावकार असतील, समीरदादा कदम असतील, जे पडत्या काळात माझे झाले त्यांना मी कधीच नाकारू शकत नाही.
तुमच्यामध्ये जर दुरावा कमी करण्याचा पक्षाने परत एकदा प्रयत्न केला,
दुरावा कमी होऊ शकतोय, पण मनातला जो अंतर पडले ते कधी
नुकसान याचं पक्षाला होते ना.
पक्षाला नुकसान होते असं वाटायला सर, पक्षाला नुकसान होते असं वाटायला, आणि त्यामध्ये तुम्हाला वेगळ्या पद्धतीने काहीतरी ऑफरची आली.
नाही, मी कुठलीच ऑफर, एक सांगतोय का, मी पक्षासाठी काम करायला तयार आहे, व्यक्तीसाठी काम करू शकत नाही. त्यामुळे दुरावा मी पक्षाशीच नाही, माझा दुरावा व्यक्तीशी घेतला मी.
पण याचं नुकसान पक्षाला भविष्यात विधानसभेच्या
पक्षाने त्यावेळेला 1.5-2 वर्षामध्ये विचार करायला हवा होता. या माणसाला एवढा त्रास होतोय, एवढा त्रास दिला जातोय, अगदी कुटुंबापर्यंत चाललाय त्रास, तो कमी करायला पक्षाने प्रयत्न करायला पाहिजे.
याबाबत तुम्ही पक्षाकडे तक्रारी केल्यानंतर पक्षाने तुम्हाला रिस्पॉन्स दिला नाही का?
सांगितलं, पक्षाने त्यांना सांगितलं, परंतु कसं असतं, एक हे असते ना, मी इगो नाही, मी माझ्याकडे सत्ता आहे, मी काय करेल ते खरं आहे.
इगो
बरं, आता कुठल्या पक्षाचं फायनल झालं तुमचं?
भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे. भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे.
उमेदवारी मागितलंय.
मागितलंय, ते देतील अशा अपेक्षा करून मी तयारी केली आहे.
हां. उमेदवारी मागितलंय.
मागितलंय, ते देतील अशा अपेक्षा करून मी तयारी केली आहे.
हां. हां, नाही मिळालं तर?
त्यावेळेस मी सांगितलं प्रेस नवीन घेतो,
नवीन प्रेस घ्यायची म्हणून नवीन त्यावेळेला जेवण म्हणतात.
निवडणूक लढवणार आहे.
पण निवडणूक लढवणार हे नक्की सांगितलं.
पण महाविकास आघाडीकडनं पण तुमचं नाव आहे.
असेल तर मग ते त्यांना विचारलं पाहिजे, मला काय त्याने अजून विचारलेलं नाही आहे.
मग तुमची तयारी आहे का?
मी सांगितलं ना, मी पहिला माझा हक्क कुठला आहे,
भाजपनं
ज्या पक्षाशी मी 25 वर्ष काम केलं त्या पक्षाकडे मागणं माझा अधिकार आहे. तो मिळावा अशी अपेक्षा आहे आणि मिळेल.
प्राधान्य पहिले ते पक्षाला.
तुम्ही
म्हणजे शेवट पण तिथंच असेल, म्हणजे मला तिथंच मिळावं अशी अपेक्षा आहे.
समजा दुसरीकडे ते तिथं नाही मिळालं तर महाविकास
मग ते काय करायचं? त्यावेळेला मी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्यावर विश्वास ठेवलेल्या नेत्यांना, जनतेना.
पण तुम्ही आता जयंत पाटील आणि विशाल पाटलांच्या पण संपर्कात आहे.
मी नाही आहे संपर्कात.
ते संपर्कात आहे.
असं मला अजून जनतेच्या संपर्कात असतो, प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत आणि घरापर्यंत जातोय, त्याला बाहेरनं सर्वे करायची गरज लागत नाही. आणि तो सर्वे करायला लागला असेल तर असं वाटतं की त्यानं काहीच काम केलेलं नाही. जनतेचे नाव जर कळत असेल तर आत्ता इलेक्शनच्या निमित्तानं करायचं असेल तर मला वाटत नाही गरज आहे.
पक्षानं सर्वे केला असेल.
पक्षानं करावं ना, आता पक्ष सांगून करत नाही, बरोबर की नाही? तुमचं नाव घातलंय घातलं असं नाही, पण सर्वे करण्यासाठी माझं म्हणजे अगदी या बूथवर किती मतं पडतील याला जे अंदाज बांधता येतो त्यानंच काम केले म्हणायला पाहिजे. ज्याला बूथची नावच माहीत नसतील आणि गावाची अजून काही नाव माहीत नसतील ते सर्वे करतील.
ते 15 वर्ष तुम्हीच काम केलं होते, बूथची कामं तुमची.
नुकत्याच आपल्या लोकसभा निवडणूक झालेली आहेत आणि आता विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर 2024मध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः भारतीय जनता पार्टी जनसुराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून मिरज विधानसभामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे असं मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाला कळवलेलं आहे. त्याचबरोबर माझे सहकारी पक्ष असणारे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जनसुराज्य पक्षाचे नेते माननीय विनयजी कोरे सावकार असतील, समित कदम असतील, देवेंद्र फडणवीस आणि माननीय बावनकुळे साहेब, चंद्रकांतदादा पाटील या नेत्यांना भेटून माझी उमेदवारी मी मागितलेली आहे आणि मला विश्वास आहे. मी भारतीय जनता पार्टीचा 2000 सालापासूनचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टीची मिरज जतची विधानसभा असेल 2004ची, 2009, 14, 19ची विधानसभा असेल, लोकसभा असेल, या तिन्ही विधानसभेचा आणि लोकसभेचा मी मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रचार प्रमुख म्हणून निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करून तिन्ही वेळेला या मिरज विधानसभेमधून खासदारकीने आमदारकीला यश मिळवून देण्यामध्ये माझा नक्कीच सिंहाचा म्हणण्यापेक्षा माझा खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर केव्हा नाही ती 2019मध्ये 18-19 झालेल्या इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लक्ष घालून मिरज मतदारसंघातून असणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या तिन्ही ठिकाणी अगदी भरघोस यश घेऊन आपण सत्तांतर घडवलं आणि इथं भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये ही स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता देण्यामध्ये सुद्धा मिरज मतदारसंघातला एक मी कार्यकर्ता, एक कोर कमिटीचा सदस्य म्हणून माझा खारीचा वाटा आहे. त्या कामाचा विचार करता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतले घटक पक्ष यावर्षी मला नक्कीच ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळेल, उमेदवार म्हणून मला संधी मिळेल अशी आशा आहे. मी या निमित्तानं अगदी एक सांगू इच्छितोय की बऱ्याच वेळेला काहीतरी माझे पक्षातले असू दे किंवा विरोधातले लोक, सर निवडणूक लढवणार नाहीत, कोण जर सांगितलं तर सर माघार घेतील, हे 2024च्या इलेक्शनमध्ये अजिबात माघार घेणार नाहीत. 2024ची सर निवडणूक लढवणार आहेत आणि मला पक्ष नेतृत्व न्याय देईल असं नक्की विश्वास वाटतोय. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या नेत्यांना ज्यांनी विश्वास ठेवला आहे सरांच्याबरोबर राहण्याचा, त्यांना मी नक्की सांगेन की तुमच्या माध्यमातून 2024चा वनखंडे सर उमेदवार हा नक्की असेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.